हाय सगळ्यांना. तर बघा आता संध्याकाळच्या वाजल्या तर सव्वा नऊ बघा. आणि म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा सकाळसाठीच बघा, कारण सकाळनं काय जमणार नाही व्हिडिओ घेण्यासाठी. लेकरांचं उरकायचं, लवकर उठायचं, परत <laughs> उलटं बोलले का हो, लवकर उठायचं, लेकरांचं उरकायचं, तीन तीन लेकरं, यांचं आंघोळ्या, कपडे सगळं आवरायचं, तेल गन पावडर सगळं, खोड्या करू नको तिला. मग म्हणलं आताच व्हिडिओ थोडासा घेऊन ठेवा. तर आम्ही मगाशी बघा पूजाकडे गेलो होतो सगळेजण, घरी तर कोणीच नव्हतं, भाऊजी आम्ही सगळे तिथंच होतो, जवळजवळ दोन तीन तास तिथंच होतो आम्ही सगळे. मगाशी आलो सात वाजता, आता सव्वा नऊ वाजले. तर आल्या भांडी घासली, लय मोठी भांडी होती, सगळं घरदार आवरलं, तिकडलं हॉल आवरला, हिथलं आवरलं, लेकरांना खायला प्यायला घातलं. म्हणलं आता ह्यांना झोपावं, कारण उद्या जायचं देवाला. ए वाम इकडे भांडणं करताय म्हणून तिला मी म्हणलं होतं दिवाणावरती झोप, खाली हातरून टाकलं नाही इकडं, चल ना. हा वाम उठ म्हणलंय तुला, दुर्गांती झोपलं झोपू दे, तू माझ्यापाशी ये.
दुर्गाबाजी पप्पी घेते मम्मी, दुर्गाबाजी पप्पी घेते अगं.
हा घेऊ दे. काय खरं नाही बाबा ह्या लेकरांचं. लवकर झोपा म्हणलं तर हा म्हणतो तर धिंगाणा घालतोय. आता राधूला झोप आली तर ओम धिंगाणा घालतोय. इकडे रे इकडे. तर आता राधू लागले झोपायला बघा, कधी लवकर झोपत नाही पण आज झोपायला लागले. तिथे थोडं पोटात पण दुखतंय आणि माझ्या पण दुखतंय, का म्हणून काय माहिती, जेवणच पचना झालं या, खाल्लं की पोट दुखतंय जेवण केलं की, त्याच्यामुळे मी जेवण पण कमी करते. तू खाली ये, उठ, माझी चुकी झाली तुला वरती झोपायला बोलवलं, उठ खाली ये तू, हे नाही तुला झोपून देणार. तर सकाळच्या पारी आम्हाला उरकायचंय, पहाटे दोन वाजता तिथनं हलायचंय बघा, पोपळजला जायचं, मग तिथनं जायचं मामीकड, मग मामीला घ्यायचं, आत्यांना आप्पांना सगळ्यांना घ्यायचं, आणि तसंच देवाला जायचं. मग आता दोन वाजता उठायचं, उरकायचं, पाणी तापायचं, लेकराला आंघोळ्या घालायच्या.
म्हणजे आता नऊ वाजते दहा अकरा बारा आणि एक मग दोन मग ते
हा हा म्हणून तर मी तुला म्हणते झोप, तू झोपत नाही लवकर, रोज अकरा साडे अकराला झोपते, मी तर काय बारा साडेबारा वाजता झोपायला.
मला
दुर्गाला झोपवणं मुश्किल आहे बघा, झोपल बरं का तशी, लाईट हे सगळं विझवल्यावरती गाणं हे लावून झोपल, बघू कशी होईल तसं होईल. व मला ना लय होतं या येड्याने होते, रेडू नको ना अंगावले, नीट झोप.
मामा
सर्दी झाली, पोट दुखतंय, त्याच्यामुळं म्हणलं आपलं थोडा व्हिडिओ घ्यावा, आताच अपलोड करावं. आणि तिथून आल्यानंतर बघा पूजाकडनं आल्यानंतर भात केला, मसाले भात, ह्यांनी आल्या आल्या जेवण केलं आणि तसंच बाहेर गेलं तर मित्रासोबत, आणखी आलं नाही, दोन तीन तास झालं गेलं तर. कधी याच्यात काय माहीत फोन करते, फोनच लागा नाही, बॅलन्स नाही मोबाईलमध्ये, व्हॉट्सअपवरनं करते तर नेट बंद आहे.
गबस गबस
म्हणलं अशी रिंका वाजते नुसतं, फोन पण उचला नाही, मेसेज टाकला तर नुसतं नेटच बंद आहे म्हणून फोन उचला नाही.
मम्मी
काय झालं?
मम्मी
झोप इथे आहे खाली माझ्यापाशी तू.
नाही
मी हानी ना धिंगाणा घातला तर हो दुखताय ना गप्प पडा, पोट दुखताय ना तुझं?
बरं नाही का? हा.
सगळ्यांना येडा आलाय पोट दुखायचं. काय झालंय काय माहित, खाण्यात पण काय आलं नाही बाहेरचं.
बोलतो मुदम बोलतोय.
हा तुमच्याकडे लक्ष जातं रे माझं बोलताना, मी काय बोलते ते विसरून जाते. तीनदा झालं आताच्या आता असं, मला जे बोलायचं ते विसरून जाते, राहतंय बोलायचं तुमच्या नादात. काय बोलत होते काय माहित, मलाच नाही माहित आता.
हिडेव
काय हिड
हिडेव कॅमेरा.
हा गप.
मम्मी
हा तू झोपते? सकाळनं उठायचं. लेकरांचं अवघड आहे, सकाळच्या पाऱ्या आंघोळ्या घालायच्या दोन वाजता अडीच वाजताच. दुर्गा काय नाही, सकाळना माझ्याबरोबर उठते ना सात आठ वाजताच आंघोळ करते, माझ्याबरोबरच येते.
मम्मी
हा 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 सकाळनं उठून आंघोळ करायची.
बाय आ आ आ
हा हा म्हणतोय ह्या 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 ह्या.
आ
हा हाय कर हाय कर काका म्हण, काका म्हण की काका, आजी, पप्पा.
काका बाय बाय काका बाय आजी आजी पप्पा
हा झोपा झोपा झोपून दाखव कशी झोपते, झोपून दाखव.
bye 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 bye
हा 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 दुर्गा झोपली बरं का आता. ओम झोप, ओम झोपतो पण आता.
bye bye
ह्यांचे कपडे पण मी आता भरून ठेवल्यात बघा. सगळं काम हे आवरल्यानंतर सामान पण राधूला जेवढं पाहिजे तेवढं घेतलं. आणि डायपर आणायचं राहिलं दुर्गासाठी बघा, आणायचंय. मी आत्ता गेलते पूजाकडं आणि पूजा पण आलती मागाशी, ब्लाऊज नीट करायचं होतं तिला, हुका बसवायच्या होत्या ब्लाऊजला.
बा बा Diaper, diaper, T S S
मग ती घेऊन अश्विनी ताईंकडं आलती बघा, लय वेळ होती, एक तासभर होती.
Y S
मग ती तिकडं ब्लाऊज हे करत बसली होती, तिकडं गप्पा हे मारत बसल्या होत्या.
अगं इकडे हडे हडे
मग तोपर्यंत तिथं भांडे घासले, सगळा पसारा आवरला, काम आवरलं, कपड्याच्या घड्या घातल्या. मग मसाला भात केला होता, तिला म्हणलं जाताना चल म्हणलं खा म्हणलं.
ए बाय
आणि सागरला पण बोलवलं होतं तिने फोन करून न्यायला, मग सागरला पण दिला खायला. सागरला आवडतो, पूजाला पण आवडतो. मी मसाले भात केलेला बघा.
I कुठं हात घातलाय ग?
मग आम्ही सगळ्यांनी जेवण केले, दुर्गाने, मी, राधूने.
कुठं हात घातलाय तुझी तुत्र नाही घातलं
राधूने थोडंच खाल्लं, ओमने पण थोडंच खाल्लं, त्याने भात नाही खाल्ला, भाजी भाकरी खाल्ली सकाळची. तर ह्यांनीच राहिल्यात. मग भात खाल्ला सागर, मी पूजा तिकडं गेलतो आणि मी पण लगेच आले.
अगं कुठं घातलाय ग? इथंच आहे माझा.
मला सागर आलं तर सोडवाय, थोडं सामान घ्यायचं होतं म्हणून गेले होते बघा. <laughs>
Bye bye.
काय आता म्हणलं सकाळ लेकरांचा हातपाय धुवा तिचं हे आहे तर आंघोळ्या करायचं का लवकर उठलं तरी, पण हे पण लय धट्टे करते बरं का, किती पण गार लागू द्या तरी आंघोळ करते.
Bye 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 bye
पण वाटतंय नको, पण देवाला जायचंय म्हणलं आंघोळ तर घालावं लागन.
bye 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 bye
जाऊ द्या, गरम गरम पाण्याने घालता येईल. रडायचं नाही उठल्यावर, रडायचं नाही आंघोळ करताना. आता पहिल्यांदाच एवढ्या लवकर तिला आंघोळ घालायची, काय माहित काय करते
bye bye
असं काय काय पप्पा आणि पप्पा कुठे गेलं फिरायला, सदा ना कदा बाहेर जातात.
mummy ही बघ. Bye bye.
पप्पाचं पाय बांधून ठेवा एका जाग्याला. बांधायचं का पप्पाचा पाय दुर्गा? होय मग पप्पाचा पाय बांधून ठेवायचं का एका जाग्याला?
हा बाय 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 बाय.
बघू दिवसभर कसं घरात राहत नाही तर बांधायचं का?
हा बाय बाय बाय.
कसलं काय करतोय, काय करतोय तसलं? हा झोप लागली म्हणतो ना उड्या मारतोय, तसलं पाय काय आदळतोय
आणि मला पोट दुखते, पडले काय करते?
बघ की, तुझं पाय चोळते ना ते, पाय दुखतात तुझं?
हम्म.
अगं झोप की मशे, हा झोप के
आ आ
झोप के. तर म्हणलं सकाळनं बघा लेकरांना खायला करून घ्यावा, शिराही करून घ्यावा म्हणलं, आणि भात भात घेऊ का नको का नाही, भात नाही घेत जाऊ द्या, कारण दुर्गाला लागतं. राधू ओम काय लवकर जेवत नाहीत, आठ नऊ वाजल्या तरी लवकर जेवत नाहीत, पण दुर्गा मावला उठलं की खायला लागतं. तर म्हणलं आता गरा भाजावं, त्यात साखर मिसळावं आणि विलायची, म्हणजे बघा कसं सोपं पडन सकाळनं. आंघोळ्याही झालं की ह्यांचं गन पावडर हे केलं की गरा घ्यायचा पटकन भाजलेला आणि दुधामध्ये वगैरे, आणि बघा दुधामध्ये वायरायचा. काय नाही लेकरं जवळ असले की मला बोलायला सुचत नाही, सगळं चुकतं. मग लेकरांसाठी कृष्णा आहे, ओम आहे, पिहू आहे. तसं आत्या तर तिकडनं डबा करून घेणार आहेत मला, असं पूजा म्हणली मगाशी.
आता करायचं बघते.
मला काय कोणाला फोनच करता नाही, बॅलन्स टाकला नाही, त्याच्यामुळे व्हॉट्सअपवरनं करते, पण आत्या फोनच उचलत नाहीत व्हॉट्सअपवरनं. आत्याच्या मोबाईलचा घोटाळा आहे, आवाजच येत नाही फोनचा, त्याच्यामुळं काय बोलणं झालंच नाही आत्या तिकडे गेल्यापासून.
दुर्गा एवढी चांगलं करते
ताईंना म्हणलं होतं कॉल जाडा, ताई म्हणलं आईचा फोनच लागत नाही, लागला तर कधीतरीच लागतं.
तुझी मोटरच खालत होत.
आता म्हणलं काय खरं नाही.
काय झालं?
पण पूजाने सांगितलं मला, म्हणलं लेकरांपुरतं आपलं खायला करून घ्यावं शिरा आणि आणखीन काहीतरी सुक्का खाऊ काहीतरी घ्यावं म्हणलं.
मोटर हाणायचं त्याला, हाणायचं हाणायचं त्याला.
काय दुर्गा, दुर्गा मावला लागतं ना खायला, तिला पेयची तोडली महिना झालं, त्याच्यामुळे तिला उठलं की खायला लागतं.
आणि इथं पाय धर.
मग पिवड्या आहे, पिहू पण खाते हिच्या नादाने, माझ्यापाशी आले की खाते, चारलं की खाते बघा पिहू.
तशी नाही असं. आता इथं कर.
आहे का, रडायचं टेन्शनच नाही म्हणजे. तर बघू आता उद्याचा प्रवास कसा होतोय. चला आता झोपते मी पण, मला काय झोप लागत नाही.
तिकडे इथं इथं इथं.
पहिल्यांदाच एवढ्या लवकर झोपायचं, पण काय माहित झोप लागते का नाही. ह्यांनी पण बाहेरच आहेत, लेकरच झोपाना तर कसं करायचं. ए झोपता ना, नुसती मला हलवू नको असे.
नाही नाही झोपायचं आम्हाला.
नाही झोपायचं का? लाईट उजून बाहेर सोडू काय तुला? हा करू का लाईट बंद?
माझ पोट दुखतंय,
लाईट बंद करू का बाहेरची? ते तिच्यासारखं सोडू का बाहेर? आल्या म्हणतो पप्पा मला मम्मीने बाहेर सोडलं, घराच्या बाहेर हाकललं, घराच्या बाहेर काढलं. मग वैताग कसा देतो र? हा नाव सांगतो पप्पाला, लय लाडकं असते म्हणे. हा झोपा आता, चला.
तुझ्यापेक्षा दुर्गाने मीच लाडकी.
तर चला आता इथंच व्हिडिओला एंड करते. लय व्हिडिओ मोठा होतोय. तर उद्याचा देव दर्शन कसं होतंय बघू. आणि आता तिथं पोहोचायला पण किती उशीर लागतोय काय माहिती. मी तर बघा पहिल्यांदाच चालले जेजुरीला. माझं तर लग्न झाल्यापासून ह्यांनी मला कधी नेलं पण नाही, पहिल्यांदाच जाते. आणि मला ते मंदिर पण माहित नाही, देवळ कसलं आहे कसलं नाही. काय होतंय, कुठल्याच देवाला नेलं नाही मला ह्यांनी कधीच. पहिल्यांदाच आयुष्यात चालले. आणखी जायची उद्या पोहोचल्यानंतर मला तिथं दिसल बघा कसं आहे, बघायला पण भेटन आणि देवाचं दर्शन पण होईल. त्यांचा कसा धिंगाणा चालला. ए गुड नाईट करा, चला गुड नाईट करा, दादू गुड नाईट करा, Durga bye कर, दुर्गा बाय कर.
Good night. Good night. Good night. Good night. Good night.
लय मोठा व्हिडिओ झाला.
Good night.